नमस्कार, मी निशा काळे सादर करते माझी कविता, जिचं शीर्षक आहे चंद्रगाणी. तुझ्या डोळ्यात शोधते आठवांची चंद्रगाणी, तुझ्या डोळ्यात शोधते आठवांची चंद्रगाणी, तुझ्या मौनात नांदते शब्दानातली विराणी. तुझ्या डोळ्यात शोधते आठवांची चंद्रगाणी, तुझ्या मौनात नांदते शब्दानातली विराणी. उन्हाळल्या आत्म्यावर जणू सावली सांडते, उन्हाळल्या आत्म्यावर जणू सावली सांडते, भेगा पडल्या मनास चिंब चिंब भिजविते. वाट रोखते पाऊल जाता जाणीवांचा तोल, वाट रोखते पाऊल जाता जाणीवांचा तोल, मला बांधून ठेवते तुझ्या शब्दातली ओल. येते कानावर हाक, येते कानावर हाक, किती प्रशांत भासते, येते कानावर हाक, किती प्रशांत भासते, युगायुगांची शांतता तुझ्या मिठीत वाटते. गंध भारल्या मिठीत जणू पूर्णत्व मनास, गंध भारल्या मिठीत जणू पूर्णत्व मनास, शब्द सामावे दिठीत तुला पाहिल्या क्षणास. तुझे जवळ असणे मनी तेवणारा दिवा, तुझे जवळ असणे मनी तेवणारा दिवा, तुझे सोबत नसणे तरी अव्यक्तसा दुवा. मनातली प्रार्थना स्पर्श आतुर भावना, मनातली प्रार्थना स्पर्श आतुर भावना, प्रेम नसे अधिकार मोह संवेद वेदना. जरी वाटते कितीही तना मनास अंतर, जरी वाटते कितीही तना मनास अंतर, आत्मा स्पर्शून जाणवे तुझी सय निरंतर, तुझी सय निरंतर. धन्यवाद.